रावण म्हणजे तुम्ही कोणी व्यक्ती समजू नका बरं का, रावण म्हणजे वृत्ती आहे. एका माणसाने मला विचारलं, म्हटले पूर्वी रावण होता, त्याला मारण्याकरता रामप्रभूंनी अवतार धारण केला, रावणाला मारलं, आता दरवर्षी रामजन्म कशाला साजरा करायचा? मी म्हटलं पूर्वी रावण होता आणि आता नाही असं समजायचं काही कारण नाही. रावण ही कोणी व्यक्ती नाही, रावण ही अंतःकरणातली वृत्ती आहे. वाईट विचार अंतःकरणात येणं म्हणजेच रावण आहे, म्हणजेच राक्षस आहे. कीर्तनात झोप लागायला लागली की समजायचं कुंभकर्ण आला. दुसऱ्याच्या घरात भांडणं लावण्याची वृत्ती आली की समजायची मंथरा आली. परस्त्रीकडे पापदृष्टीने पाहण्याची वृत्ती आली, समजायचं रावण आपल्यात आलाय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.